कोणीही जात नाही जे जातात त्यांचं फोटो भरलेलं आहे शि प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वादन मोठे झाले माननीय उद्धवसाहेबांच्या आशीर्वादाने मोठे झाले आणि त्यांनी शिवसेनेला सोडून ते गेले म्हणजे ते स्वार्थासाठी गेले तिकडे स्वार्थासाठी जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते शिंदेगड असेल किंवा भाजप असेल तो फक्त शिवसेना फोडण्याचं काम करत आहे बाकी काही त्यांचा उद्देश नाही आहे ते तिथे गेल्यानंतर त्यांची परिस्थिती वाईट होती काल मला एक जण भेटले होते ते मंत्रालयात काम करत असतो एक सगळीकडे जात असतो त्यांनी रिपोर्टिंग मला केला की कुठेही एक लाल पैशाचं पत्र त्या ठिकाणी सँक्शन होत नाही आता म्हणजे मुख्यमंत्रीसुद्धा करत नाही आणि देवेंद्र हे सुद्धा करत नाही तर त्यामुळे ते, ते आता झाले लोक परेशान पूर्वी जे शिंदेच्या काळात खूप पैसे वाटून हे झाले ते फक्त त्यांच्या शिंदे गटाला दिले भाजपाला दिलं नाही आणि त्यामुळे भाजप आता यार, यार या यावेळेस आता मुख्यमंत्री त्या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आमदारांना देतात यांना देत नाही असं चाललं त्यामुळे आता आता कोणी जाणार नाही आता हळूहळू ही बातमी सगळीकडे पसरायला लागलेली आहे त्यामुळे आता कोणीही त्या ठिकाणी आपला पक्ष सोडून जाणार नाही जे गेले असतील ते गेले असतील आता उदाहरणार्थ काही लोकं गेले गेल्यानंतर त्यांची ते काय परिस्थिती होईल पहा आत्ता मला शिंदे गटात गेलेली आमची नगरसेविका शिल्पा राणे ती आता कंटाळून तिने राजीनामा दिला आणि कदाचित ती अजून कुठं कोणत्याही पक्षात जाऊ शकते म्हणजे याचा अर्थ हळूहळू त्याच्यानंतर मग शिंदे गटाचाच एक जिल्हाप्रमुख माजी राजपूत तोसुद्धा त्या ठिकाणी शिंदेगडला सोडू लागला पण शिंदे सुद्धा आता गळती सुरू होईल कारण शिंदे गटाने ज्या पद्धतीने उद्धवसाहेबांना धोका दिला तर आता त्यांना धोका देणारे लोक त्या ठिकाणी खूप निर्माण ट्रीट पोल्ट म्हणजे होतंच असं आणि ते त्या दृष्टिकोनातून हे चालू आहे परंतु शिंदे गटात किंवा बा भाजपमध्ये आमचं कोणीही त्या ठिकाणी जात जे जात असतील ते फक्त स्वार्थासाठी किंवा पदासाठी जात असेल पण तिकडे जागा कुठे त्यांचे ओरिजिनल जे पदाधिकारी कार्यकर्ते भाजपचे असतील किंवा इतर याचे असतील त्यांना जर जागा नसेल तर ते आरडावर होऊ लागलं ना आता आणि म्हणून त्या ठिकाणी कोणी गेलं तरी आम्हाला काही फरक नाही पडत शिवसेना ही अभैद आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही अभेदार संघटना आहे ती कुठेही त्या ठिकाणी कमी होणार नाही उलटही वाढेल संकट येतात संकट जातात परंतु त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धवसाहेबांचं नेतृत्व हे जबरदस्तपणेपद पुढे होईल आमच्यासारखे एकनिष्ठ प्रामाणिक पदाधिकारी बालपणापासूनचे आम्ही माननीय बाळासाहेबांच्या बरोबर काम करतो आहे गेलं आहे उद्धवसाहेबांना काम करतो आणि आता आदित्य ठाकरे साहेबांच्या समोर काम करतो आहे हे तीन पिढ्याचं भाग्य आम्हाला मिळालेलं आहे तो म्हणून आमच्यासारखे त्यांच्याबरोबर आहे त्यामुळे कोणी काही संघटना कमी होऊ शकणार नाही हे स्पष्ट सांगतं याला उद्धव ठाकरे आहेत की स्थानिक नेते नाही उद्धव ठाकरेजींनी तर त्यांना मोठं केलं आहे मग ते कसं काय स्थानिक नेतृत्व त्या ठिकाणी आपसात काय असतं आहे का मतभेद खूप असतात तो मोठा झाला की मग काय होईल मग हा झाला तर काय होईल तो झाला तर काय होईल स्थानिक मतभेदांमुळे त्या ठिकाणी लोकं फुटतात म्हणजे उद्धवसाहेबांच्यामुळे किंवा बाकी कोणामुळे नाही आहे पण ते स्थानिक मतभेद जे असतात प्रत्येक गावागावात आता मला माहीत आहे ना प्रत्येक गावागावात मतभेद असतात त्याला उभं केलं तो म्हणतो त्याला उभं करू नका तो म्हणतो त्याला उभं करू नका हे हे अशा परिस्थिती असते मामान दोघांनी समजून सांगावं लागतं परंतु हे स्थानिक कार्यकर्त्यांच्यामुळे त्याने त्या मतभेदामुळे त्या ठिकाणी हे जातं पण बहुतांश वेळा तुमच्यात आणि दानवेमध्ये मतभेद समोर आले होते त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये आणि चर्चा राहिली होत्या तुम्हाला एकच सांगतो मी प्रामाणिक शिवसैनिक बालपणापासून स्था स्थापनेपासून आहे आणि बाकी जे तुम्ही म्हणतात ते ते नंतर आलेले पर आहे परंतु त्यानंतर आम्ही सांभाळून घेतलं आम्ही त्यांना मोठं केलं आम्ही सगळं केलेलं आहे आता त्याच्यामध्ये कधी प्रत्येक माणसामध्ये मोठं पद मिळाल्यानंतर काहीतरी गुणधर्म बदलतात तर त्यामुळे लोकांना असं वाटतं पण काही मुद्दाम काही खोडसळपणाचे कार्यकर्ते आमच्यामध्ये भांडण लावण्याचाही प्रयत्न करतात दोघांमध्ये आणि त्या त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी नुकसान होतं पण ते फक्त स्वार्थासाठी करतात बाकी काही नाहीतृत्व जबाबदार आहे नाही स्थानिक नेतृत्व जबाबदार नाही आहे स्थानिक नेतृत्व जबाबदार असतं तर इतकी मोठी शिवसेना वाढवण्याचं काम मी जे केलं आहे ते झालंच नसतं माझ्या काळामध्ये त्या ठिकाणी महानगरपालिका आली महापौरपद किती जरी आले नंतर जिल्हा परिषद आली पंचायत समिती आली नगरपालिका आली पंचायत समि हे आले पंचायत समिती सभापती आले माझ्या काळात झाले अनेक वेळेस महापौर आपले झाले झाले की नाही माझ्या काळामध्ये अजून काय मग स्थानिक नेतृत्व तसं नाही मुळे जात नाही ते फक्त त्यांच्या स्वार्थामुळे जात असतात भाजप शिवसेना शिंदे पक्षाकडून नगर परिषद नगरपालिका निवडणुकीत फॅमिली पॉलिटिक्स पाहायला मिळत आहे कोणी मुलाला अध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे तर कोणी भावाला दिली आहे असं चित्र संभाजीनगरसह सगळीकडे पाहायला मिळत आहे यावर तुम्हाला काय वाटतं मी या ठिकाणी सांग की आता वैजापूरला त्या ठिकाणी आमचेच काही लोक फोडले म्हणजे आरेभवाणीसारखे जे एकनिष्ठ कडवट सिनियर माणूस त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मुलांनी सोडून दिलं त्यांचे विचार कसे होते त्या मुलांचे विचार कसे होते त्या मुलांनी फक्त पैशासाठी पैसा नाही पैसा नाही म्हणून त्या ठिकाणी आधी शिंदेगडात इंटरव्ह्यू दिली नंतर मग भाजप केले भाजपला तेच पाहिजे ना मोठ्या मोठ्या लोकांचे पोरं फोडायचे किंवा हे करायचं असं झालं भाजपमध्ये सांगायचा मुद्दा असं आहे की ह्या हे सगळं त्या ठिकाणी लोक कळत समजून येत नाही की आपण काय करतो आहे जी एकनिष्ठ असते वडिलांची ती पाळत नाही आणि म्हणून हे कोणी जरी गेले असले आणि कोणी जरी आपल्या आपल्या लोकांना मुलांना उभं केलं असेल हे त्याच्यासाठीच करतात ते लोक जे काही पदाधिकारी आहेत जे काही आमदार असेल खासदार असेल बाकीचे पदाधिकारी असेल आपल्या मुलांना आपल्या नातेवाईकाला उभं करण्याचा प्रयत्न करतात तर ते त्याच्यामुळे त्या ठिकाणी अजून वातावरण खराब होतं विधानसभेत तुम्ही ज्यांना उमेदवारी दिली ती राज शिंदे ते आज मोठा घेऊन मुंबई दिशेने निघाले आणि ते स्वगृहित म्हणजे भाजपमध्ये पुन्हा प्रवेश करणार आहेत काय सांगितलं ऍक्च्युली त्याला भाजपमध्ये प्रवेश मिळत नव्हता ते आमच्या आमच्याकडे ताबडतोब गेलेच आहे त्यांचा पराभव झाल्यानंतर ते जा ताबडतोब गेले मी बोललो होतो मी माझ्या जाहीर सभेत सांगितलं होतं की एकनिष्ठ रा कोणाच्या जा समर्थकांना जाऊ नको त्यामुळे माझ्या भाषणात म्हणून एंट्री केली त्यावेळेस असा माणूस एंट्री केली की के त्यांनी आमच्या शिवसेनेला केली शिवसेनेच्या महापौरांना त्रास दिला उद्धवसाहेबांच्या बाबतीत तो अगेन्स्ट बोलला तो तरी पण आमच्या अंबादासराव दानवे यांनी त्यांना घेतलं म्हटलं हरकत नाही घेतलं वा पक्ष वाढायचा म्हणून ते घेतलं हरकत चांगलं आहे परंतु त्या ठिकाणी मला न विचारता घेतलं आणि त्या ठिकाणी घेतल्यानंतर ठीक आहे माझ्याला विचारणं घेतल्यानं उद्धवसाहेब आले त्याने हरकत नाही म्हणून मतलब हरकत नाही घ्या याला कामाला तिकीट दिला बाहेरून येऊन तिकीट दिलं पडले ते आणि ते परत गेले तिकडे म्हणजे हरिभाऊंच्या बरोबर त्या ठिकाणी अनेक वेळेस फोटो दिसला मला त्यांचा म्हणजे पडल्यानंतर भाजपच्या लोकांपासून फोटो दिसला पण ते भाजपमध्ये गेले आमच्याकडे तर एकाही मिटिंगला मिटिंगला काही नव्हतं तुम्हाला सांगायचा मुद्दा असं की तुम्ही त्या ठिकाणी फक्त स्वार्थासाठी आलात आमचा पक्ष फोडला आणि निघून गेला आमच्या कार्यकर्त्यांनी किती काम केलं तुमसाठी आणि ते तुम्ही ते त्या कार्यकर्त्याचं जे काम केलेलं पाणी फिरवलं आणि तुम्ही गेलात अतुल सावे यांच्या अगेन्स्टमध्ये त्यांनी काम केलं होतं त्याला प्रवेश आता पण काम मिळत नव्हता भाजपमध्ये अतुल सावे यांच्या अगेन्स्टमध्ये इम्तियाज जलीलबरोबर काम केलं होतं इम्तियाज जलील निवडून निवडून आणण्यासाठी त्यांनी काम केलं अतुलला पाडण्याचं काम केलं होतं म्हणून अतुल त्या ठिकाणी त्यांना घेत अतुल जी घे त्यांना येऊ देत नव्हते आता ठीक आहे वरतून त्या ठिकाणी पॉलिसी बदलली असेल भाजपची म्हणून त्याने घेतलं असेल पण स्पष्ट सांगतो की तो माणूस काही कामाचा नाही अनेक इंडस्ट्रीयल एरियातले लोक मला म्हणायचे इथे ब्लॅकमेलिंग करून पैसा कमवत होतो आम्हाला त्रास देतो आमच्या महापौरानं किती त्रास दिला आमच्या शिवसेनेनं किती त्रास दिला अनेक वेळेला त्या ठिकाणी ब्लॅकमेलिंग करायचा महापालिकेत त्यांचे शब्द आहे ना आमच्याकडं शब्द म्हणजे ते ते नोट्स आहे ना मिनिट्समध्ये आहे ना उद्धव समाजाबाबतीत काय बोलला तो आमच्याबद्दल काय बोलला तो जातो संबंधी काय बोलला याच्याबाबत काय बोलला अशा माणसाला खरं म्हणजे घ्यायलाच नको पाहिजे होतं आपलं एखाद एक, एक स्थानिक कोणताही कार्यकर्ता दिला असता तिकीट तर बरं झालं असतं पण त्या दुसरी गोष्ट म्हणजे मला न विचारता केलं शेवटी ते गेले खैरे साहेब आता बातमी आली आज मंत्रिमंडळाची बैठक होती एकनाथ शिंदे हे नाराज आणि ते त्यांचे सगळे मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बाहेर निघाल्याची माहिती येते तुम्हाला मी एकच सांगतो की आता एकनाथ शिंदेचे कोणताही माणूस कार्यकर्ता पदाधिकारी आमदार मंत्री यांना एकही लाल पैसा किंवा एकही कुठली जबाबदारी देवेंद्र फडणवीस देणार नाही मी ओपनली बोलतो नावाविषयी मला माहीत आहे सगळं काय चाललं ते आणि आत्ता त्यांचे भांडणं सुरू झाले ही नियतीचा काळ कसा आहे पहा त्या एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी उद्धवसाहेबांना सोडलं उद्धवसाहेबांच्या बरोबर त्यांनी म्हणजे उद्धवसाहेबांनी फ्री हँड त्यांना दिलं होतं आणि त्याच्यात त्यांनी गैरफायदा घेतला आणि पक्ष फोडला आज परमेश्वर उलट करतो आहे परमेश्वर त्यांना त्या ठिकाणी मी सांगतो की देवेंद्र फडणवीस करतात ते चुकीचं नाही ते चांगलं करतात